वैराग येथील शारदादेवी शिक्षण संकुलाचा एकादशी निमित्त दिंडी सोहळा आज दिनांक पाच जुलै दोन हजार पंचवीस वार शनिवार रोजी वैराग येथील शारदादेवी शिक्षण संकुलाच्या वतीने आषाढी एकादशी निमित्त सकाळी शहरातून ज्ञानोबा तुकाराम जय हरी विठ्ठलच्या जयघोषात दिंडी सोहळा काढण्यात आला. गेल्या तीन वर्षापासून ही दिंडी काढण्यात येते. शारदादेवी प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक प्रशालेचे सुमारे चारशे विद्यार्थ्यांनी यामध्ये आपला सहभाग नोंदवला. मोहोळ चौक, शिवाजी चौक, आझाद चौक, गांधी चौक, खेंदाड गल्ली मार्गे गावातील विठ्ठल रुक्मिणी मंदिर ते दिंडी आले असता बाल वारकऱ्यांनी दर्शन घेतले. पुढे माजी सरपंच संस्थापक संतोष निंबाळकर, रचना निंबाळकर, युवा नेते शाहूराजे निंबाळकर यांनी दिंडीचे स्वागत करून पूजा आरती केली. या बालदिंडीचा समारोप शाळेवर करण्यात आला. या दिंडीतील बाल वारकरी तसेच विठ्ठल रुक्माई व वारकऱ्यांची वेशभूषा केलेल्या विद्यार्थी विद्यार्थिनींनी सर्वांचे लक्ष वेधून घेतले होते. विद्यार्थी देखील या विठ्ठल नामाच्या शाळेत दंग होऊन टाळ मृदुंगाच्या तालावर नाचत होते, फुगडी खेळत होते. दरम्यान बालवारकऱ्यांना ग्रामस्थांनी केळी व खाऊचे वाटप केले. हा दिंडीचा सोहळा यशस्वी करण्यासाठी मुख्याध्यापक व सर्व शिक्षक कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले.